ते एकदा कीर्तनात मामासाहेब दांडेकर मोठे साधू, तर कीर्तनाला चालले होते ते. तर रस्त्यामध्ये एका वकिलाची पत्नी आली होती, तिला 6 मुली झाल्या होत्या. तो वकिलांनी काय सांगितलं तिला, तू 7व्या डिलिव्हरीला घरी जा, मुलगा झाला तरच घरी ये, नाही तर तिथेच राहा, असं त्याने फरमावलं. बोला. ती बिचारी दिवस तर भरले होते तिचे, तशीच जी निघाली ती रस्त्यावरच तिला एका मुलीला जन्म द्यावा लागला. आणि मामांची गाडी नेमका येत होती तिथून, त्यांच्या गाडीमध्ये पण त्यांच्या कोणी बहीण वगैरे होते एक दोन महिला. तर मग त्यांनी सांगितलं बघा या माईचं काय चालले परिस्थिती. तर त्यांनी सगळी हकीकत ऐकून घेतली. तिने हकीकत सांगितली की आता असं असं आहे, मला अशा माणसाने अशी पाठवली माहेरा आणि मुलगा झाला तर घरी ये म्हणून असं सांगितलंय, असं आहे. तेव्हा मला इथेच मुलीला जन्म द्यावा लागला, असं आहे. मग मामाने सांगितलं आम्ही तिथे थोडे वेळ थांबतो, तिचे कुठे घरी आहे तिला घरी पोहोचवा. तिच्या ती घरी पोहोचवली आणि मग मामा गेले कीर्तनाला. कीर्तनाला गेल्यानंतर तिथं कीर्तन वगैरे झाल्यानंतर जो मालक होता ना, त्याने श्रीफल वगैरे आणलं त्यांना त्या मामाला द्यायला. तर मग त्यांनी मामाने थोडी विचारपूस केली, म्हटलं तुम्हीच मालक आहात का? म्हटले हो. असं आहे, संसार बरा चाललाय, मुलं बालं. तर बोलतो मला मुलीच आहेत फक्त. किती मुली आहेत? तर बोलला 7. त्या पण आंधळ्या, 7च्या 7 आंधळ्या मुली. मामा बोलले मग तुम्हाला कसं वाटतं त्याच्याबद्दल? मला काय नाही वाटतं, देवाने मला ते काम दिलंय. या शरीरामध्ये जोपर्यंत माझा प्राण आहे ना तोपर्यंत मी त्याचं संगोपन करेन. ही देवाची आज्ञा म्हणून आपल्याला संसार करायचा आहे. आपण जो संसार करतो ना ती देवाची आज्ञा म्हणून. संसार आपल्या पकडमध्ये नाहीये, संसारावर आपला हक्क नाहीये. कोणाला नाही वाटत का बंगला नको म्हणून? असं कोणी माणूस आहे का या जगामध्ये की बंगला नको आणि फोर व्हीलर नको? प्रत्येकाला ती पाहिजे, पण प्रत्येकाला कुठे मिळते? कारण का ती त्याच्या नशिबात नाही आहे. संसार हा आपल्या प्रयत्नावर नाही बाबा अवलंबून, पण परमार्थ प्रयत्नावर अवलंबून आहे. प्रयत्न केले तर भरपूर अशा प्रकारचा होतो. प्रयत्न करायचे आपल्याला. शुभा शुभाभ्याम मार्गाभ्याम वहंती वासना सरित प्रयत्नेन स्वपनीतेन आपणे या शुभेपती. शुभ आणि अशुभ मार्गाने ही वासना नदी वाहते असते. या नदीला बंधारा घालून आणि जर अडवली तर हजारो एकर जमीन पाण्याखाली येते आणि हजारो एकर जमीन सुजलाम सुफलाम होते. त्याप्रमाणे ही जी वासना नदी आहे ना, खालांबा धावे पाणी, भ्रमर पुष्पाची आणि नाना सुटला सांजोनी वत्सुचिपा. पाणी नेहमी खाली धावतो, त्याप्रमाणे आपल्या वासना नेमकी खाली धावतात. खाली नाही, वर धावायचं देवाकडे. आपली वासना देवाकडे पाठवायची आपल्याला. बास त्याच्यामध्ये आपण आपलं जीवन सुजलाम सुफलाम होऊ शकते.